फरार वाल्मिक कराडच्या शोध मोहिमेला सीआयडीकडून वेग. वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी मुख्यालयात हजर होण्याची शक्यता. सीआयडीकडून आणखी 2 पथकं शोधासाठी रवाना. भाजपा आमदार सुरेश धस यांच्याकडून अभिनेत्री प्राजक्ता माळीची दिलगिरी व्यक्त. वक्तव्याचा गैरअर्थ काढल्याचं स्पष्टीकरण, तर महिला आयोगाचं पोलिसांना कारवाईचे निर्देश. नाफेडची वेबसाईट बंद. शेतमालाच्या विक्रीत शेतकऱ्यांना अडचण. कमी भावात विकावा लागणार शेतमाल. शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान. पश्चिम विदर्भाला शेतकरी आत्महत्येचं ग्रहण. अमरावती विभागात वर्षभरात 219 शेतकऱ्यांनी संपवलं जीवन. प्रत्येक 30 तासाला एक शेतकरी कवटाळतो मृत्यूला. विमान प्रवास बनतोय धोक्याचा. सरत्या वर्षात जगभरात 8 विमान अपघातांमध्ये 402 प्रवाशांनी गमावला जीव. तर इराणचे राष्ट्राध्यक्ष, मलावीचे उपराष्ट्राध्यक्षांनी विमान अपघातात गमावला जीव. 31st आणि नववर्षाच्या स्वागताची गोव्यासह राज्यभरात धूम. कोकणातील किनारे पर्यटकांनी फुलले, तर महाबळेश्वर, माथेरान, लोणावळा, ताडोबा अभयारण्यातही पर्यटकांची गर्दी. नववर्षाच्या स्वागतासाठी राज्यातील मंदिरांमध्येही भाविकांची तुफान गर्दी. शिर्डी साईबाबा, अंबाबाई, तुळजाभवानी, सिद्धिविनायक, रेणुकामाता, विठ्ठल मंदिरामध्ये भाविकांची रीघ. नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकर सज्ज. सुरक्षेसाठी 15,000 पोलिसांचा फौजफाटा तैनात. 31stच्या पार्ट्यांवर पोलिसांची करडी नजर.